वृषभ रास हा सप्ताह आपल्यासाठी नवीन आश्चर्य देणारा असा जाणार आहे. घरामध्ये अचानकपणे पाहुण्यांचे आगमन होईल आणि आपल्याला आश्चर्याचा धक्काच बसेल. सुखद अनुभव मिळतील. सगळे नातेवाईक मंडळी एकत्र आल्यामुळे आनंदी आनंदच सगळीकडे पसरेल. सगळ्या घरामध्ये खूप ताजेतवाने वाटेल किंवा एखादी पॉझिटिव्ह एनर्जी भरभरून वाहिल्यासारखी तुम्हाला वाटेल. तरी आपण या क्षणाचा पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये एखादी नवीन वस्तू खरेदी कराल, यातून आपले घरामध्ये भरभरून कौतुक होईल आणि त्यातून आपले मनही खूप प्रसन्न राहणार आहे. आपल्या मुलांकडून शाळेमधील एखादी आनंदी वार्ता समजेल किंवा मुलांच्या प्रगतीबाबत काही गोष्टी आपल्याला कळतील आणि त्यामुळेही आपल्याला सुखद आश्चर्य प्राप्त होणार आहे. आपले वैवाहिक जीवनामध्ये ह्या सप्ताहात सुरुवातीला थोडेसे वादविवाद होण्याची शक्यता आहे, परंतु आठवड्याच्या शेवटी सगळे मतभेद मिटून पुन्हा आपल्यामध्ये पहिल्यासारखे प्रेम निर्माण होईल. उलट सर्व गैरसमज संपल्याने आपल्यामधील प्रेम जास्त घट्ट होईल आणि विश्वासातही वाढ झाल्यासारखे आपल्याला दिसून येईल. घरामध्ये एखादे धार्मिक कार्य करण्याची शक्यता आहे, त्यामुळे घरातील सर्व सदस्यांना अध्यात्माची थोडी का होईना आवड निर्माण होईल. आपण आपल्या कुटुंबियांसोबत कुठेतरी फिरायला जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्यामध्ये जी पारिवारिक एकी आहे त्याच्यात पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये वाढ झाल्याचे आपल्याला दिसून येईल. आपण एकत्र टाईम घालवाल आणि त्यामुळे आपल्यातील प्रेमामध्येही वाढ झाल्याचे आपल्याला दिसून येईल. एखाद्या समारंभाला आपण भेट द्याल आणि त्यातून आपल्याला जवळचे प्रियजन गाठ पडतील आणि इथेही आपल्याला पुन्हा सुखद धक्काच मिळणार आहे, कारण ते जवळचे प्रियजन अचानकपणे आपल्याला भेटतील. बऱ्याच दिवसांपासून आपली कोर्टामध्ये जर एखादी केस चालू असेल परंतु ती काही पुढीच जात नसेल तर सध्या ती आपल्या बाजूने एक पाऊल पुढे जाण्याची शक्यता आहे आणि त्या केसचे परिणाम हे आपल्या बाजूनेच मिळण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर अजिबात तुम्ही मध्ये प्रयत्न सोडू नका. जीव तोडून मेहनत करा, प्रयत्न करा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. आपण एखाद्या रिलेशनशिपमध्ये असाल तर हा आठवडा आपल्याला सुखद धक्का देणारा आहे. आपला पार्टनर आपल्याला एखादी आश्चर्य देण्याची शक्यता आहे किंवा एक सरप्राईज म्हणतात ना, असं काहीतरी देण्याची शक्यता आहे, तरी आपण याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. विवाह इच्छुकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आपले विवाह जुळण्याची शक्यता आहे. पण आपला जोडीदार आपणच निवडू शकतो बरं का, म्हणजे आपल्याला आवडणाऱ्या व्यक्तीबरोबर किंवा आपल्या मनामध्ये फार दिवसांपासून कोणाची आपण विचार करून ठेवले असेल तर त्या व्यक्तीबरोबर विवाह जुळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जर असं कोणी तुमच्या मनामध्ये तुम्ही ठेवलेलं असेल किंवा जे काही गुपित असेल तर ते तुमच्या घरच्यांना, कुटुंबियांना सांगून टाका आणि याला सकारात्मकच परिणाम मिळण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक वर्गाला भरपूर धनलाभ मिळवून देणारा हा सप्ताह आहे. आपण पूर्वी कुठे पैसे गुंतवलेले होते तर त्यातून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये लाभ मिळतील किंवा मिळण्याची दाट शक्यता आहे. आपल्या व्यवसायातील प्रतिस्पर्धीला आपण जोराची टक्कर देण्याची शक्यता आहे. ते नेहमी आपल्याला त्रास देत असतात. आपण एकदाच त्यांना दाखवून द्याल की हम भी किसी से कम नहीं. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी बदली होण्याची शक्यता आहे आणि तीही आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी. सोबतच आपल्या पगारातही वाढ होईल. तरुण वर्गाला एखादा नवीन व्यवसाय सुरू करावायचा असेल तर नक्कीच सुरू करा. लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला अजून यातून नवीन संधी मिळतील. स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्हाला जे प्रयत्न करायचे असतील ते प्रयत्न तुम्ही चालू ठेवा. नक्कीच तुम्हाला यश मिळेल. फक्त प्रयत्न करणे सोडू नका किंवा थांबवू नका. महिला वर्गाला खूप आनंद देणारा आणि सुखद घटना घडणारा असा हा सप्ताह जाणार आहे. अचानकपणे आपले कुटुंबीय मंडळी आपल्याला एखादी वस्तू गिफ्ट म्हणून देतील किंवा तुमचं भरभरून कौतुक करतील. त्यामुळे तुम्हाला खूप भावनिक एक फील येईल किंवा भावनिक व्हाल. तुम्हाला एक प्रकारे मानसिक समाधान मिळेल आणि आनंदी राहाल. सोबतच ज्या कोणी महिला वर्किंग वुमन असतील त्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांचेही भरभरून कौतुक होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्यांच्या अंगावर अजून जबाबदाऱ्या जास्त प्रमाणामध्ये पण पडतील, तर कंबर कसून तुम्ही त्याच्यासाठीही तयार राहा. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या मनासारखे परिणाम मिळतील, त्यांच्या कष्टाचे फळ मिळेल, अजून जास्त अभ्यासाला ते लागतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना नवीन मार्गदर्शक सापडतील, त्यामुळे अभ्यासामध्ये अगदी सोप्या पद्धती ते शिकतील आणि सोबतच एकाग्रतेवर कामही करतील, याचा त्यांनी नक्कीच फायदा घ्यावा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा महिना उत्साहाने परिपूर्ण असा जाणार आहे. एखादी छोटीशी ट्रिप आपण प्लॅन कराल, तेही आपल्या मित्रमंडळीसोबत, आणि त्यातून आपल्याला खूप आनंद मिळेल. एखादे नवीन कार्य सुरू कराल, त्यामुळे आपण बिझी राहाल आणि आपले मनही खूप बिझी असेल. परंतु हे सर्व करत असतानाच स्वतःकडे लक्ष देणं, आरोग्य जपणं हे पण विसरून चालणार नाही. तुम्हाला प्रथम आरोग्य, नंतर बाकी सर्व हे लक्षात ठेवून प्रत्येक कार्य करण्याचा प्रयत्न करा. ह्या सप्ताहासाठी आपला शुभ अंक हा 2 आहे आणि शुभ रंग हा हिरवा आहे. आणि एकंदरीतच पाहता ह्या आठवड्यामध्ये भरपूर सुखद आश्चर्य आपल्याला अनुभवण्याची शक्यता आहे आणि सोबतच सर्व चांगलेच लाभही मिळतील. प्रत्येक परिणामांना आणि गोष्टींना भरपूर सामर्थ्याने सामोरे जा आणि प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर आनंद घेण्याचा, लाभ घेण्याचा प्रयत्न करा. सध्या हे वर्ष संपत आलेलंच आहे आणि नवीन वर्षाची सगळ्यांना एक प्रकारे चाहूल लागलेली आहे. तरी येणारं हे वर्ष आपल्या सर्व मनोकामना, इच्छा, स्वप्ने, ध्येय पूर्ण करावी हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करत आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप मनापासून खूप शुभेच्छा. तरी happy new year to all of you. Thank you. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.